की माननीय अण्णांचं जे उपोषण चाललेलं आहे, खरं म्हणजे आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की त्यांनी उपोषण करू नये. त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या आम्ही जवळजवळ सगळ्या मान्य केलेल्या आहेत. विशेषतः लोकायुक्ताच्या संदर्भात त्यांनी जी संयुक्त समिती म्हटली होती ती बनवण्याच्या संदर्भात आम्ही त्यांना होकार दिलेला आहे. केंद्र सरकारचे जे विषय आहेत त्या विषयांच्या संदर्भात देखील त्यांना आम्ही उचित ते पत्र दिलेलं आहे. त्या सगळ्या विषयांवर केंद्र सरकारने कारवाई केलेली आहे. त्या संदर्भातलं पत्र देखील प्रधानमंत्री कार्यालय जे आहे त्याच्यातनं त्यांच्याकडे गेलेलं आहे. आणि म्हणून मला त्यांना विनंती करायची आहे की त्यांनी निश्चितपणे या ठिकाणी आता उपोषण मागे घ्यावं. मी तशा प्रकारची विनंती करणारं पत्र देखील त्यांना पाठवलेलं आहे. आम्ही सातत्याने त्यांच्या संपर्कात देखील त्या ठिकाणी आहोत. आमचे मंत्री देखील त्या ठिकाणी संपर्कात आहेत. खरं म्हणजे आता अण्णांचं जे काही उपोषण आहे या उपोषणामध्ये अनेक लोक त्यांना भेटी देत आहेत, अनेक लोक आपलं समर्थन जाहीर करतायत. फक्त मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की ज्यांनी मागच्या काळामध्ये अण्णांना नावं ठेवली, ज्यांनी अण्णांना मागच्या काळामध्ये वेगवेगळी दूषणं दिली, असे लोक आज सगळे आम्ही अण्णांच्या पाठीमागे आहोत अशा प्रकारचं त्या ठिकाणी सांगतायत. अण्णांनी समजून घ्यावं, या माणसांना अण्णांच्या उपोषणामध्ये इंटरेस्ट नाही आहे. यांना हे प्रकरण हे हे प्रकरण भिजत ठेवलं पाहिजे आणि यांना कोणालाही अण्णांच्या तब्येतीची मला काळजी दिसत नाही. अशा प्रकारे अण्णांना या ठिकाणी खरं म्हणजे सगळ्यांनी मिळून विनंती केली पाहिजे. अण्णा हे आपल्या सगळ्यांना हवे आहेत आणि अशा परिस्थितीत त्यांचं उपोषण मागे घेण्याच्या संदर्भात सगळ्यांनी त्यांना विनंती केली पाहिजे. पण त्याऐवजी काही लोक राजकारण करतायत. अशा ठिकाणी राजकारण करणं योग्य नाही आहे. अण्णांच्या बद्दल तुमची मतं पूर्वी काय होती ती सगळी त्या ठिकाणी लोकांनी ऐकलेली आहेत. त्यामुळे उगीच या ठिकाणी खोट्या गोष्टी जे खोट खोट्या गोष्टी त्या ठिकाणी सांगून या ठिकाणी मला असं वाटतं की अशा प्रकारे दिशाभूल करणं.